परभांना क्रांतिकारी भीम कालडा कॉर्नर लगतला रमानगर या ठिकाणी मोकळे जागेवरती एका साबळे कुटुंबाकडून रमाबाई नरवडे यांनी रमाबाई दिनकर नरवडे यांनी पंधरा वर्षाआधी एक प्लॉट घेतलं होतं ते प्लॉट पंधरा वर्षापासून ते त्या ठिकाणी उदारनिर्वाह करत होते त्या जमिनीचा देशमुख हे देशमुख यांचा वाद चालू असताना काल देशमुख हे परभणीहून दोनशे ते तीनशे गुंडे घेऊन रामानगर वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात दहशतीचं वातावरण पसरवलं आणि यांना त्या ठिकाणीहून यांच्या घराहून जी सी फिरून यांना बेघर केलं या कृत्यामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती असेल तथागत गौतम बुद्धाची मूर्ती असेल त्यांना धक्काबुक्की लागलेली आहे महामानवाच्या फोटोची तोडबोड झालेली आहे एक महिला म्हणून रडत होती त्या ठिकाणी की माझं घर तोडू नका मला नोटीस आलेली नाहीये मला नोटीस द्या मला कायदेशीर काहीतरी प्रक्रिया कळवा तरी सुद्धा या धन धाक्या आणि सत्ता माजूरल्या लोकांनी त्यांचा मात एवढा की दोनशे तीनशे लोक घेऊन जी सी पीने यांच्या घरावरती बुलडोजर फिरवलं आणि यांना बेघर केलं काल रात्री बसून या ताई रडत आहे त्यांना बेघर करण्यात आलंय आणि यांना न्याय देण्यासाठी सर्व रमानगर वासियांनी एकत्र येणं खूप गरजेचे आहे नाहीतर हे भूम भूमाफी आहे हे भूमाफी आजगर एखादं आपलं वस्तीसोबत हे शहरही गिळून टाकतील यांचा बाज उतरवण्यासाठी यांच्यावरती कायदेशीर ऍट्रॉसिटी अंतर्गत झाली पाहिजे आणि या नरवणे ताईच पुनर्वसन झालं पाहिजे या भूमिकेसाठी आम्ही पाच वाजता उस्मानपुरा पोलीस स्टेशन या ठिकाणी पी आय साहेबांना भेटणार आहे मित्रांनो रमानगर वासियांना माझी कळकळीची विनंती आहे आज, आज वेळ या नरवणे ताईवर आलेली आहे उद्या ही वेळ आपल्यावरही येऊ शकते त्यामुळे मोठ्या प्रमाणात आज आपण लढलं पाहिजे त्यासाठी आज पाच वाजता पोलीस स्टेशन या ठिकाणी येऊन पी आय साहेबांना आपल्याला भेटायचं आहे त्यामुळे सर्वांना कळकळीची विनंती पाच वाजता या ताईला न्याय देण्यासाठी आपण या ठिकाणी पाच वाजता जमा व्हावं सदरील घटना आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया बोला मला बरं नव्हतं मी बाहेर निघाले मी म्हटलं माझ्या मित्रला हात डायरेक्ट आले जागा घेतलेली तर तुमचा एव्हाच गर्वा पाडाव लागेल आणि मी दुःखात तास करणार मला ते सावरलं नाही मी माझ्या घरच्या लोकांना फोन केला साबडतो बिया मला काहीतरी हे करा हे डोकं माझे माझ्या घरामध्ये घुसले तेवढं तर सारे खूप वस्तीतली मुलं येऊन माझी साथ दिली माझा घरी नवरा नव्हता बाहेर गावाला गेला होता आणि माझ्या आजूबाजूच्या बायकांनी माझं सगळं पसार आवरायचं केलं तरी बी त्यांनी आटपलं नाही सगळं माझं उद्ध्वस्त करून टाकलं माझ्या मुलाचा एक फोटो होता सुद्धा त्यांनी लातानी चुरं करून टाकला मला काहीच काहीने सुधरू दिलं नाही माझ्या मुलीला सुद्धा सुधरू होते त्यांनी थोडं मी माझं ऐकलं नाही मला एवढंच एवढं तु एवढंच आशीर्वाद वीस वर्षापासून हे नरवडे कुटुंब त्या ठिकाणी राहत आहे या देशमुखला आता जाग आली का हा प्रश्न आहे आणि कोणतीही नोटीस न देता त्यांच्या घरावर अतिक्रमण करणे हाही एक गुन्हा आहे ही गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यामुळे आंबेडकर चळवळीलाही माझी विनंती आहे की या दलित महिलेला बौद्ध महिलेला न्याय देण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन लढणे गरजेचे आहे जय भीम